महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. राज्याच्या काही भागात पावसाचा जोर वाढलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हातात तोंडाशी आलेली पिकं देखील मोठ्या प्रमाणात वाया गेलेली आहेत. अशातच आज देखील राज्यातील अनेक भागांमध्ये हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज कोकणासह काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मध्य महाराष्ट्रात देखील घाटमाथा परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांना या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात देखील आज जोरदार पावसाची शक्यता आहे. राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. बीड जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा इशारा दिलाय. मुंबईसह उपनगरातही आज पावसाची शक्यता आहे. पुणे आणि ठाण्यासह संपूर्ण कोकणाला आज पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. नवी मुंबई आणि उर्वरित भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसानं विश्रांती घेतली आहे. आता मध्य महाराष्ट्रातील पुणे तर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये नऊ सप्टेंबरपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात दोन सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस कोसळला. मराठवाड्यात शेतीचं शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालं. त्याचबरोबर अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. त्यानंतर मात्र आता या भागात पाऊस काही प्रमाणात कमी झालाय. सध्या कोकण व मध्य महाराष्ट्रातील काही भागात पाऊस सुरू आहे. मात्र विदर्भातील सर्वच जिल्ह्यात नऊ सप्टेंबरपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.